माणसं चिंकाळत होती, पोरं ओरडत होती आणि सगळीकडे धावपळ चालू होती. pahalgam मध्ये घडलेली घटना, जम्मू काश्मीरचं ज्यावेळेस तीनशे सत्तर कलम नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये हटवण्यात आलं, त्यावेळेस कुठंतरी वाटलं होतं की जम्मू काश्मीरचा वनवास आता संपलेला आहे. आणि त्याचं कारण म्हणजे तीनशे सत्तर कलम ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांनी हटवलं त्यावेळेस अवघ्या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा जय जयकार झाला. आणि तो जय जयकार याच्यासाठी झाला की नरेंद्र मोदी यांनी जे काम केलं होतं, कारण तिथं रोज दहशतवादी हल्ले व्हायचे आणि त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये कितीतरी निष्पाप हिंदूंचा, कितीतरी निष्पाप लोकांचा जीव जायचा. आणि आता तीनशे सत्तर कलम हटवलं, लोकांना कुठंतरी सुरक्षितता वाटू लागली होती. कुठंतरी लोकांना वाटू लागलं होतं की आता आपल्याला कुठंही अं, भ्यायची गरज नाही आहे आणि आपण आता खुलेआम जम्मू काश्मीरमध्ये हिंडू फिरू शकतो, असा विश्वास लोकांच्या मनामध्ये हा आलेला होता. परंतु तो विश्वासाला आता कुठंतरी तडा गेलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. कारण जम्मू काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला तो अतिशय घातक हल्ला होता आणि जे पर्यटक पर्यटनासाठी pahalgam येथे गेले होते, जे मिनी स्वित्झर्लंड मानलं जात होतं की स्वित्झर्लंड जसं आहे तसंच pahalgam याला मिनी स्वित्झर्लंड बोललं जाते. इतकं छान अशी जागा किंवा चांगली जागा, पर्यटनासाठी खूप सुंदर जागा असं म्हणून pahalgamचं उद्देश आहे, उल्लेखन आहे. आणि आता त्या pahalgamमध्ये घडलेलं असे की चार दहशतवाद्यांनी इतका दहशतवाद निर्माण केला की अठ्ठावीस लोकांना चक्क गोळ्या घालून ठार मारलेले. आणि त्या लोकांना ठार मारताना फक्त त्यांनी विचारलेलं आहे, तुझं नाव काय आहे आणि नाव आणि तुझा धर्म, फक्त धर्म बघून मारणारी अवलाद आहे दहशतवाद्यांची. म्हणजे तुझा धर्म हिंदू आहे, तू मेला. तुझा धर्म हिंदू आहे, तू मेला. तुझं नाव राम आहे, तुझं नाव श्याम आहे, तू मेला. अशा प्रकारची घटना pahalgamमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते, जे की एक मुस्लिम कंट्रीज आहे. आणि त्या तो दौरा त्यांनी दोन दिवसाचा दौरा त्यांचा राहिलेला होता. तो दौरा त्वरित रद्द करून जी घटना घडलेली आहे त्या घटनेसाठी ते परत पुन्हा आपल्या भारतामध्ये परतले. आणि याचं कारण म्हणजे pahalgamमध्ये जी घटना घडली ती अतिशय धक्कादायक होती, अतिशय दुःखद होती. कारण त्याच्यामध्ये नवीन जोडपे सुद्धा काही होते. जसे की आठ एप्रिलला ज्या महिलेचं लग्न झालं ती महिला आणि तिचा पती हे pahalgam येथे, जम्मू काश्मीर येथे पर्यटनासाठी, फिरण्यासाठी गेले होते. आणि ते फिरण्यासाठी ज्यावेळेस तिथे गेले त्यावेळेस त्यांना pahalgamमध्ये अशा आतंकवादाला सामोरे जावं लागलं आणि त्या महिलेचा पतीचा जीव त्या pahalgamच्या दहशतवादीच्या हल्ल्यामध्ये गेला. आणि त्या महिलेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, फोटो व्हायरल होतोय. ती महिला आपल्या पतीच्या मृतदेहापाशी बसलेली आहे, रडत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ती बोलत आहे की ते दहशतवादी आले, माझ्या पतीचं नाव विचारलं, धर्म विचारला आणि माझ्या पतीला गोळी घातली. अशा प्रकारचे त्या महिलेनं माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. कारण फक्त हिंदू धर्म म्हणून त्याला मारलं गेले अशा प्रकारचं त्या महिलेच्या तोंडातून सांगितलं जात होतं. आणि कुठंतरी आता या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, जस्टिस मिळाला पाहिजे आणि पर्यटनाची संधी ज्या लोकांचं, स्थानिक लोकांचं तिथं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई कुठंतरी आपल्या भारत सरकारनं, जम्मू काश्मीर तिथल्या सरकारनं हे त्यांचं परत करावं आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची तिथल्या लोकांची मागणी आहे. परंतु तीनशे सत्तर कलम हटवलं आणि वाटलं होतं, लोकांना सुद्धा वाटायला लागलं होतं आणि म्हणूनच एवढी गर्दी त्या pahalgamमध्ये झालेली होती. फिरण्यासाठी लोक खुलेआम जात होते, कोणालाही भीती नव्हती की आता दहशतवादी येते आणि आपल्याला कुठंतरी घातपात इथं होईल अशा प्रकारचा कुठलाही भीव भ्याड मनामध्ये नव्हता आणि म्हणूनच हे लोक तिथं गेले होते. आणि हे लोक ज्यावेळेस तिथं गेले त्यावेळेस त्यांच्या सोबत असा प्रसंग घडलेला आहे. अतिशय दुःखद आहे. कोणाचा तरी घरचे पती वारलेत, कोणाचा तरी लेक वारलेला आहे, कोणाचा तरी भाऊ वारलेला आहे आणि आज संकटाचा घाला हा कुटुंबियावर पसरलेला आहे. अठ्ठावीस जण हे मृत पावलेले आहेत आणि वीस जण हे जखमी आहेत आणि असे अजून किती जखमी आहेत याची माहिती येणं सुद्धा बाकी आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यामध्ये सुद्धा बैठक झाल्याचं कळतंय या हल्ल्यावरून. नरेंद्र मोदींनी सुद्धा याच्यावर सांगितलेलं आहे की जो कोणी या दहशतवादी हल्ल्याच्या पाठीमागे असेल त्याला आम्ही सोडणार नाही, त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल अशा प्रकार सुद्धा खडे बोल नरेंद्र मोदी यांनी सुनावले सुनावलेले. आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा बोललेले की जम्मू काश्मीरला आता पर्यटन स्थळ चांगले निर्माण झालं होतं आणि त्या निर्माण झालेल्या पर्यटन स्थळामुळे कुठंतरी लोकांच्या मनामध्ये दुखायला असं आणि त्याच्यामुळे हा भ्याड हल्ला केलेला आहे आणि लोकांचा जीव याच्यामुळेच त्यांनी घेतलेले आहेत. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते या हल्ल्यामध्ये नेमका कोणाचा हात असेल आणि असा हल्ला करणाऱ्यावर तुमचं म्हणणं काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.